नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. भविष्यात भारताची मायक्रोचिप जगाला दिशा देईल, सेमिकॉन इंडियाच्या उद्घाटन सोहळ्यात पंतप्रधानांचं प्रतिपादन. मराठा आरक्षणासंदर्भात हैदराबाद गॅझेटियरच्या अंमलबजावणीचा शासन निर्णय जारी. नागपुरातल्या 5.5 किलोमीटर लांबीच्या दुमजली उड्डाणपुलाची गिनीज रेकॉर्ड्समध्ये नोंद. कवी बी. रघुनाथ स्मृतीनिमित्त छत्रपती संभाजीनगर तसंच परभणी इथं महोत्सवाचं आयोजन. आणि राज्याच्या बहुतांश भागाला पावसाचा येलो अलर्ट. आता सविस्तर बातम्या. सेमीकंडक्टरमध्ये जगाचा विकास करण्याची शक्ती असून भविष्यात भारताची मायक्रोचिप जगाला दिशा देईल, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीतल्या यशोभूमी इथं काल सेमिकॉन इंडिया 2025चं उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. जागतिक चिप बाजारपेठेत भारताच्या वाढत्या प्रभावाकडे त्यांनी लक्ष वेधलं. 21व्या शतकात या लहान चिप्समध्ये मोठी शक्ती असल्याचं पंतप्रधानांनी नमूद केलं. ते म्हणाले,
सेमीकंडक्टर की दुनिया में एक बात कही जाती है, oil was black gold, but chips are digital diamonds. 21वीं शताब्दी की शक्ति छोटी सी चिप में सिमट करके रह गई है. ये चिप भले छोटी सी है, लेकिन इसमें दुनिया की प्रगति को बड़ी गति देने की ताकत है. हमारी पॉलिसीज शॉर्ट टर्म सिग्नल नहीं है, ये लॉन्ग टर्म कमिटमेंट्स हैं. आपकी हर जरूरत को हम पूरा करेंगे. वो दिन दूर नहीं जब पूरी दुनिया कहेगी, design in India, made in India.
केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यावेळी उपस्थित होते. देशात पाच सेमीकंडक्टर युनिट्सची उभारणी प्रगतीपथावर असून काही महिन्यात आणखी दोन युनिट्सद्वारे उत्पादन सुरू होईल, असं वैष्णव यांनी सांगितलं. वस्तू आणि सेवा कर जीएसटी परिषदेची 56वी बैठक आज नवी दिल्लीत सुरू होत आहे. या दोन दिवसीय बैठकीत वस्तू आणि सेवा कर सुधाराबाबत विचारविनिमय होण्याची शक्यता असून करांचे दर तर्कसंगत तसंच सुलभ करण्यावरही या बैठकीत चर्चा होणं अपेक्षित आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वातंत्र्यदिनी लाल किल्ल्यावरच्या भाषणातून केलेल्या सूतोवाचानुसार दिवाळीच्या दरम्यान या सुधारणा लागू होण्याची शक्यता आहे. मराठा आरक्षणासंदर्भात हैदराबाद गॅझेटियरच्या अंमलबजावणीचा शासन निर्णय राज्य सरकारनं काल जारी केला. त्यानंतर मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण सोडून आंदोलन मागे घेतलं. या चर्चेतून मराठा समाजाच्या हिताचा तोडगा निघाल्याची प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली. ते म्हणाले,
जे मराठवाड्यात राहणारे आमचे मराठा समाजाचे लोक आहेत, त्यांच्या रक्तनात्यातल्या कोणाचाही कुणबी म्हणून उल्लेख झाला असेल तर त्यांना आपल्याला नियमाने ते सर्टिफिकेट देता येतं आणि हैदराबाद गॅझेटियरमुळे अशा प्रकारची नोंदी शोधणं हे सोपं होणार आहे आणि त्यातनं फॅमिली ट्री एस्टॅब्लिश करून अशा प्रकारचं आरक्षण देता येणार आहे. म्हणजे एकीकडे ज्यांना अशा प्रकारचा पुरावा मिळेल त्या सगळ्यांना ते आरक्षण मिळेल आणि जी ओबीसी समाजात भीती होती की सरसकट सगळे अशा प्रकारचं आरक्षण घेतील आणि ज्यांच्याकडे पुरावा नाही तेही आरक्षण घेतील, तर अशा प्रकारे आता या ठिकाणी होणार नाही.
संबंधित शासन निर्णयानुसार मराठा समाजातल्या पात्र व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचं प्रमाणपत्र देण्यासाठी चौकशी करून सक्षम प्राधिकाऱ्यास सहाय्य करण्यासाठी गावपातळीवर समिती स्थापन केली जाणार आहे. या समितीत ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी तसंच सहाय्यक कृषी अधिकारी यांचा समावेश असेल. मराठा आंदोलकांवर दाखल खटले मागे घेण्याबाबत महिनाअखेरपर्यंत निर्णय घेणं, या आंदोलनादरम्यान मरण पावलेल्या आंदोलकांच्या कुटुंबियांना आठवडाभरात आर्थिक मदत तसंच वारसांना सरकारी महामंडळात नोकरी देणं आदी संदर्भातला शासन निर्णयही काल जारी झाला. दरम्यान या आंदोलनाला यश मिळाल्यानंतर सर्वत्र मराठा समाज बांधवांच्या वतीनं आनंद साजरा करण्यात आला. छत्रपती संभाजीनगर आणि लातूरसह मराठवाड्यात सर्वत्र गुलाल उधळून, फटाके फोडून, मिठाई वाटत आनंद व्यक्त करण्यात आला. मुंबईच्या आझाद मैदानावर मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणाऱ्यांना सरकारनं बळाचा वापर करून हटवायला हवं होतं, असं मुंबई उच्च न्यायालयानं म्हटलं आहे. या आंदोलनामुळे नागरिकांची गैरसोय होत असल्याच्या याचिकेवर काल झालेल्या सुनावणीत सरकार न्यायालयाच्या आदेशांचं पालन का करू शकत नाही, असा प्रश्न न्यायालयानं विचारला. 5,000 आंदोलकांना परवानगी दिलेली असताना ही संख्या 1 लाखापेक्षा जास्त झाल्याचं न्यायालयाच्या निदर्शनाला का आणून दिलं नाही, असंही न्यायालयानं विचारलं आहे. या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. नागपुरात कामठी महामार्गावर उभारलेल्या 5.5 किलोमीटरहून अधिक लांबीच्या सर्वात मोठ्या दुमजली उड्डाणपुलाची गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये नोंद झाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत काल महामेट्रोला यासाठीचं प्रमाणपत्र गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड्सकडून प्रदान करण्यात आलं. सिंगल कॉलम पियरवर उभारलेल्या या चार पदरी उड्डाणपुलाच्या पहिल्या मजल्यावरून महामार्ग तर दुसऱ्या स्तरावर मेट्रो वाहतुकीची व्यवस्था आहे. चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत सकल देशांतर्गत उत्पादन जीडीपीमध्ये मोठी वाढ दिसून आली. या वाढीमुळे विविध क्षेत्रात रोजगाराच्या संधी वाढून सर्वसामान्य नागरिकांना लाभ होण्याची शक्यता छत्रपती संभाजीनगर इथले सनदी लेखापाल उमेश शर्मा यांनी व्यक्त केली. ते म्हणाले,
जर आपण आर्थिक परिणाम बघितला सर्वसामान्य नागरिकांवर या GDP वाढीचा, तर आपल्याला काही ठोस मुद्दे असे दिसतील की रोजगाराच्या संधी याच्यामध्ये वाढ होण्याचा एक चान्स आहे, कारण की कॅपिटल एक्सपेंडिचर आणि मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमध्ये जॉब वाढू शकतात. परंतु सर्व्हिस सेक्टरमध्ये थोडा विषय येऊ शकतो, कारण की आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा नॉलेज जो घेईल त्यांना नवीन संधी इथे निर्माण होऊ शकते.
उमेश शर्मा यांनी या संदर्भात केलेलं सविस्तर विश्लेषण आमच्या प्रासंगिक या सदरात आपल्याला ऐकता येईल. हा कार्यक्रम आज सकाळी 10 वाजून 45 मिनिटांनी आमच्या केंद्रावरून प्रसारित केला जाईल. सातासमुद्रापार राहणाऱ्या मराठी घरांमध्ये गणपती तसंच ज्येष्ठा गौरी उत्सवासाठी धाराशिव जिल्ह्याच्या तुळजापूर तालुक्यात काटी इथं तयार झालेल्या मूर्ती तसंच मुखवट्यांची स्थापना करण्यात आली. काटी इथल्या कुंभार बंधूंनी मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाच्या माध्यमातून साधलेल्या यशाबद्दल श्रीकांत कुंभार यांनी माहिती दिली.
नमस्कार, माझं नाव श्रीकांत भगवान कुंभार, मुक्काम पोस्ट काटी, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. माझा पारंपरिक मूर्त्याचा व्यवसाय आहे. सुरुवातीला प्रथम अमेरिकेमध्ये या मूर्त्या पाठवल्या होत्या. त्याच्यानंतर ह्या मूर्त्या आम्ही जवळपास 10 देशामध्ये पाठवत आहोत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने America, England, Germany, Dubai, Kuwait, Singapore, Poland अशा देशामध्ये तेथील भारतीयांकडून आमच्या मूर्त्यांना चांगली मागणी आहे. त्यामुळे आमचं आर्थिक परिस्थिती पण चांगली झालेली आहे.
दरम्यान ज्येष्ठा कनिष्ठा गौरींना काल निरोप देण्यात आला. काल सायंकाळनंतर सुवासिनींना सौभाग्य दान देऊन या 3 दिवसीय उत्सवाची सांगता झाली. नांदेड शहर आणि जिल्ह्यात डीजेमुक्त पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करावा असं आवाहन जिल्हाधिकारी राहुल कर्डिले आणि पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी केलं आहे. जिल्ह्यातल्या 250 सार्वजनिक गणेश मंडळांनी डीजे वाजवणार नसल्याचं हमीपत्र शासनाला दिलं आहे. या सर्व गणेश मंडळ पदाधिकाऱ्यांचा काल जिल्हाधिकारी कर्डिले आणि पोलीस अधीक्षक कुमार यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन गौरव करण्यात आला. बालरंगभूमी परिषदेच्या बीड शाखेच्या वतीनं गणेशोत्सवाचं औचित्य साधून अथर्वशीर्ष पठण हा उपक्रम उद्या राबवला जाणार आहे. KSK महाविद्यालयाच्या सभागृहात सकाळी 11 वाजता हा कार्यक्रम होणार आहे. कवी बी. रघुनाथ यांच्या स्मृतिदिनानिमित्त छत्रपती संभाजीनगर आणि परभणी इथं स्मृती सोहळा आणि महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. छत्रपती संभाजीनगर इथं येत्या 7 तारखेला होणाऱ्या या महोत्सवात प्रसाद कुमठेकर यांच्या इतर गोष्टी या कथासंग्रहाला बी. रघुनाथ पुरस्कार प्रदान करण्यात येईल. परभणी इथं 14 ते 17 सप्टेंबर दरम्यान हा महोत्सव होणार आहे. परभणी इथं काल पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळावा घेण्यात आला. विविध क्षेत्रातल्या 300 रिक्त पदांसाठी 351 उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. त्यापैकी 88 उमेदवारांची प्राथमिक निवड करण्यात आली.
लातूर इथल्या चैतन्य पूर्व प्राथमिक शाळेला शिक्षण विभागानं काल सील ठोकलं. मान्यता नसताना सुरू असलेल्या या शाळेत पालकांची दिशाभूल करून अनेक विद्यार्थ्यांना प्रवेशही देण्यात आला होता. या संदर्भात तक्रारी आल्यानंतर ही कारवाई केल्याचं शिक्षणाधिकारी दीपक मठपती यांनी सांगितलं. हवामान. कोकण, मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागात हवामान विभागानं आज येलो अलर्ट दिला आहे. मराठवाड्यात लातूर आणि धाराशिव वगळता इतर जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. कोकण, खानदेश तसंच विदर्भातल्या काही जिल्ह्यांना आज ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. भविष्यात भारताची मायक्रोचिप जगाला दिशा देईल, सेमिकॉन इंडियाच्या उद्घाटन सोहळ्यात पंतप्रधानांचं प्रतिपादन. मराठा आरक्षणासंदर्भात हैदराबाद गॅझेटियरच्या अंमलबजावणीचा शासन निर्णय जारी. आणि नागपुरातल्या 5.5 किलोमीटर लांबीच्या दुमजली उड्डाणपुलाची गिनीज रेकॉर्ड्समध्ये नोंद. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी 9 वाजता. नमस्कार.